मित्रांनो नमस्कार. तिसरं शतक होतं, इटाली नावाचा देश होता. त्या देशामध्ये एक धर्मगुरू काम करीत होता, त्याचं नाव व्हॅलेंटाईन असं आहे. त्याचा आणि राजसत्तेचा संघर्ष झाला. लोकांना अनैतिक वागू नका सांगत होता, प्रेमाचं महत्त्व सांगत होता, चांगला धर्मप्रसारक होता आणि त्याचे अनुयायी बरेच होते. त्याचं आणि राजसत्तेचं भांडण झालं. राजाचा आणि धर्मगुरूचा वाद झाला. राजानं धर्मगुरूवर काही बंधनं घातली. व्हॅलेंटाईननं ती बंधनं मानायला नकार दिला. राजानं व्हॅलेंटाईन या धर्मगुरूला देहदंडाची शिक्षा दिली. त्या शिक्षेची अंमलबजावणी झाली. इटालीतल्या बऱ्याच भागात या व्हॅलेंटाईन नावाच्या धर्मगुरूचे असंख्य शिष्य तयार झालेले होते. ते सगळे शिष्य एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की आपल्या व्हॅलेंटाईनची स्मृती राहिली पाहिजे आणि म्हणून व्हॅलेंटाईन डे हा त्यांनी साजरा करायला सुरुवात केली. प्रेमाचा संदेश पसरवणारा, प्रेमाचा संदेश सर्वांना देणारा, व्हॅलेंटाईनचा आठवण ठेवणारा दिवस म्हणून व्हॅलेन्टाईन्स डे हा दिवस साजरा केला जाऊ लागला. जगभर हा दिवस साजरा केला जातो. भारतामध्ये मात्र व्हॅलेन्टाईन्स डे गेली काही वर्ष सातत्यानं साजरा होतोय आणि सातत्यानं हा दिवस हा कॉन्ट्रोव्हर्सीचा विषय होतो आहे. धर्मरक्षकांना आणि संस्कृती रक्षकांना सर्वच धर्मातील व्हॅलेन्टाईन्स डे हा आपल्या संस्कृतीवर आणि आपल्या धर्मावर आक्रमण करणारा प्रकार आहे असं वाटतं. तर नवी पिढीला, दर दहा वर्षांना येणाऱ्या नव्या पिढीला व्हॅलेन्टाईन्स डे हा आनंदानं साजरा करायचा असतो. त्यांना व्हॅलेंटाईन्स हा कोण आहे हे माहिती नसतं, त्याचा इतिहास माहिती नसतो, त्याचा मूळ देश माहिती नसतो, त्याला राजाने केलेली शिक्षा माहिती नसते, तरीही त्यांना व्हॅलेन्टाईन्स डे हा दिवस साजरा करावा लागतो. साजरा करण्याची इच्छा असणारे अनेक लोक जगभर आहेत. भारतामध्ये यांची संख्या मोठी आहे आणि मग व्हॅलेंटाईन्स डेला पोलिसांचा बंदोबस्त होतो, प्रेम करणारे रस्त्यावर सापडतात, संस्कृती रक्षक एका बाजूने त्यांचा समाचार घेतात आणि भारतीय संस्कृतीच्या रक्षणाची जबाबदारी आपल्यावर आहे असं म्हणून हे अनेक जण जे आहेत ते व्हॅलेंटाईन्स डेला विरोध करताना दिसतात. व्हॅलेंटाईन्स डेला विरोध करणं हा आजच्या व्हिडिओचा हेतू नाही. व्हॅलेंटाईन्स डेचं समर्थन करणं हाही आजच्या व्हिडिओचा हेतू नाही. प्रेम करण्याकरता प्रेमिकांना खरोखरच एखाद्या दिवसाची अशी आवश्यकता आहे का की हा दिवस प्रीतिदिन म्हणून साजरा करावा, असा प्रकार भारतीय संस्कृतीमध्ये खरोखरच नाही. वडिलांचं ऋण मान्य करणारी ही संस्कृती आहे. वडिलांच्या आदरापोटी एखादा फादर्स डे साजरा करण्याची पद्धत भारतीय संस्कृतीत खरोखर नाही. मातृ ऋण मानणारा आणि आपल्या देशाला मातृभूमी आहे असं मानणारा हा या देशातला सामान्य नागरिक आहे. त्यामुळे या देशात फादर्स डे नसतो, मदर्स डे नसतो, तसा व्हॅलेन्टाईन्स डेही नसावा अशी अपेक्षा लोकांची असेल आणि सांस्कृतिक रक्षकांची असेल तर त्यात काही चूक आहे अशातला भाग नाही.
गेल्या काही वर्षात भारतामध्ये स्त्रियांवरच्या अत्याचाराच्या प्रमाणामध्ये कमालीची वाढ झाली. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या दरम्यान उल्हासनगर सारख्या गावामध्ये रिंकू पाटील नावाचं प्रकरण घडलं. एकतर्फी प्रेमातून रिंकू पाटील या मुलीला जाळलं गेलं. महाराष्ट्रभर त्याचा निषेध केला गेला, परंतु रिंकू पाटील हे प्रकरण एकतर्फी प्रेम, अल्पवयीन मुलगी, तिच्यावर केलेला आकस्मिक हल्ला या सगळ्या गोष्टीमुळे गाजलं. अशा पद्धतीनं प्रेम जे आहे ते कोणाची हत्या करायला लावत असेल तर त्या प्रेमाचा काय उपयोग आहे असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. अगदी अलीकडचं या प्रकरणातलं उदाहरण म्हणजे मनोज साने नावाच्या युवकानं सरस्वती वैद्य नावाच्या त्याच्या प्रेयसीची हत्या केली, तिच्या शरीराचे असंख्य तुकडे केले आणि ते फ्रीजमध्ये ठेवले. अगदी अलीकडची घटना आहे. प्रेम अशा प्रकारची अघोरी कृत्य करायला लावत असेल आणि प्रेमात माणसा अंध होऊन अशा प्रकारची जीवघेणी कृत्य करत असेल तर त्यांना प्रेम समजलं आहे किंवा नाही हा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. निर्भया हत्याकांड झालं. निर्भया नावाच्या एका मुलीला दिल्लीमध्ये चालत्या बसमध्ये काही लोकांनी तिला पकडून तिच्यावर अत्याचार केला. आरोपी सापडले. निर्भयाची प्रकृती गंभीर झाली. अधिक वैद्यकीय उपचारासाठी तिला सिंगापूरला नेलं गेलं, परंतु तिथं तिचं देहावसान झालं. लोकांच्या वासनेला बळी पडणारं प्रेम हे प्रेम असतं का? एखाद्या स्त्रीकडं अशा हिंसक नजरेनं बघणारा समाज हा प्रेम समजणारा समाज असतो का? असे प्रश्न या निमित्तानं उभे राहिले. पश्चिम बंगालमध्ये एका डॉक्टर महिलेवर काही महिन्यापूर्वी अत्याचार झाला. अत्याचार करणाऱ्या आरोपींना शिक्षा करण्याचा निर्णयही न्यायालयानं फास्ट ट्रॅकमध्ये दिला, परंतु अशा प्रकारे वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या एका महिलेवर अशा प्रकारचा अत्याचार करणारा समाज जो आहे तो प्रेम समजू शकतो का? प्रेमाचा संदेश त्यांना कळालेला आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. भारतीय संस्कृतीनं लोकांना सातत्यानं प्रेम करायला शिकवलेलं आहे. भारतीय संस्कृती ही कुणावर आक्रमण करणारी संस्कृती नाहीये. भारतीय संस्कृती हा प्रीतीचा संदेश, शांततेचा संदेश आणि मानवतेचा संदेश जगाला देणारी संस्कृती असेल आणि त्या संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या संदर्भात इतक्या हिंसा होत असतील, बदलापूर सारख्या ठिकाणी शाळेतल्या चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार होत असतील, तर आम्हाला प्रेम या शब्दाचा अर्थ कळालेला नाही. प्रेम हा शब्द आणि त्याची संकल्पना समजावून घेण्याची आमच्या व्यवस्थेला, आमच्या तरुण पिढीला गरज आहे असं म्हटलं पाहिजे. प्रेम व्यक्त करण्याकरता आणि प्रेमाचा अर्थ समजावून घेण्याकरता एखादा दिवस प्रीतिदिन म्हणून साजरा केलाच पाहिजे असं बिलकुल नाही. प्रीतिदिन म्हणून व्हॅलेन्टाईन्स डे साजरा करणार असाल तरी हरकत नाही, परंतु तो साजरा न करताही आयुष्यामध्ये प्रेम केलं जाऊ शकतं आणि प्रेमाची अनेक चांगली उदाहरणं जी आहेत ती आपल्याला आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि भारतीयांच्या परंपरेमध्ये सातत्यानं पाहायला मिळतात. रोमियो आणि ज्युलिएटचं प्रेम प्रकरण हे इटालीमध्ये घडलं.
युरोपियन, अमेरिकन आणि ब्रिटिश जीवनामध्ये अनेक चांगल्या प्रीतिकथा उपलब्ध आहेत. तशा प्रेमकथा आमच्याकडे कुठे आहेत? आमच्याकडे प्रेमकथाच नाही. आमच्याकडे सामाजिक बंधनं होती. तरुण पिढीला प्रेम कसं करावं हे शिकवलंच नाही आणि तरुण पिढीला प्रेम करण्याकरता जो आहे तो पाश्चिमात्य लोकांवर आणि त्यांच्या सगळ्या इतिहासावरच अवलंबून राहावं लागतं, अशी समजूत असणारी तरुण पिढी जी आहे ती आज आपल्याला आजूबाजूला बघायला मिळते आहे. भाऊसाहेब पाटणकर नावाचे मराठीतले एक शायर होते. त्यांनी सूर्याचा आणि कवीचा संवाद लिहिलेला आहे. सूर्याला उद्देशून एक कवी म्हणतो, भास्करा येते मला दया तुझी आधीमध्ये. तो कवी सूर्याला कवितेत म्हणतोय, भास्करा येते मला दया तुझी आधीमध्ये, आहेस का रे पाहिली रात्र प्रणयाची तू कधी. कवी सूर्याला सांगतोय की सूर्या मला तुझी दया येते, प्रीतीची रात्र तू कधी पाहिलेली आहेस का? त्या कवीला उद्देशून सूर्य उत्तर देतोय. सूर्य त्या कवीला म्हणतो, आम्हासही या शायराची केव येऊ लागते, आम्हासही या शायराची केव येऊ लागते, याच्या म्हणे प्रणयास याला रात्र यावी लागते, ना म्हणू की प्रणय त्याला आहे जराही समजला, प्रणयात की जो दिवसास नाही रात्र अरे समजला. प्रेमात पडल्यानंतर दिवस काय आणि रात्र काय याचा विचार न करता प्रीतीसाठी बेभान होणं म्हणजे प्रेम, हे सूर्यानं त्या कवीला ऐकवलेलं आहे. तेव्हा प्रेमासाठी एखादा दिवस साजरा करणाऱ्यांना फार पूर्वीच भाऊसाहेब पाटणकरांनी उत्तर देऊन ठेवलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. भारतीय साहित्यामध्ये प्रेमाची चांगली उदाहरणं नाहीत, भारतीय साहित्यामध्ये चांगल्या प्रीतिकथा लिहिल्या गेलेल्या नाहीत, असाही आक्षेप जो आहे तो बऱ्याचदा गेली अनेक वर्षे आमची तरुण पिढी, बदलणारी प्रत्येक तरुण पिढी सांगते आहे. मग ते सांगत असताना ते रोमिओ आणि ज्युलिएट या शेक्सपियरच्या नाटकाचा उल्लेख करतात, एरिक सेगलच्या लव्ह स्टोरी या कादंबरीचा उल्लेख करतात. लव्ह स्टोरीमधली अनेक ठिकाणं, अनेक प्रसंग जे आहेत ते प्रेम कसं व्यक्त केलं जातं हे आवर्जून सांगणारी तरुण पिढी जी आहे ते आपल्याला भेटते. लव्ह स्टोरी ही नितांत सुंदर कादंबरी आहे, ही गोष्ट तर खरीच. हॉवर्ड्स विद्यापीठाच्या पार्श्वभूमीवर घडणारी कथा ही लव्ह स्टोरी या कादंबरीमध्ये एरिक सेगलनं मांडलेली आहे. त्या कादंबरीचा नायक आणि नायिका यांची पहिली भेट हॉवर्ड्स विद्यापीठाच्या ग्रंथालयात होते. ग्रंथालयात थोडीशी ओळख झालेली आहे. ती नायिका नायकाला म्हणते, तुझ्यासारख्या मूर्ख आणि बेअक्कल माणसाबरोबर मी कॉफी प्यायला कधीच जाणार नाही. नायक नायिकेला विचारतो, तू असं म्हणालीस ही गोष्ट ठीक आहे, पण मी तुला कधी विचारलं की तू माझ्याबरोबर कॉफी प्यायला येशील का? तेव्हा नायिका त्याला म्हणते, तू मला विचारलं नाहीस म्हणून तर मी म्हणाले ना की तू मूर्ख आणि बेअक्कल आहेस. अशी अनेक सौंदर्य स्थळं असणारी लव्ह स्टोरी सारखी कादंबरी तरुण पिढी आपल्याला दाखवते आणि सांगते, अशी सौंदर्य स्थळं भारतीय साहित्यात आहेत का? भारतीयांच्या इतिहासात आहेत का? भारतीयांच्या जीवनात प्रेम आहे का? आणि प्रेम असेल तर प्रेमाचे काही दाखले, काही उदाहरणं तुम्ही आम्हाला देऊ शकता का? ती नसल्यामुळं आम्हाला व्हॅलेन्टाईन्स डे साजरा करावा लागतोय असा इतिहास आणि असे प्रसंग आमच्या जीवनामध्ये, आमच्या इतिहासामध्ये नसल्यामुळं, आमच्या साहित्यात नसल्यामुळं आम्हाला परकीयांचा एक दिवस जो आहे तो प्रीतिदिन म्हणून साजरा करावा लागतो आहे असं म्हणणाऱ्या तरुण पिढीला मला सांगितलं पाहिजे की भारतीय संस्कृतीमध्ये, भारताच्या इतिहासामध्ये आणि परंपरांमध्ये जेवढ्या प्रीतिकथा लपलेल्या आहेत तेवढ्या प्रीतिकथा जगातल्या कुठल्याही परंपरेमध्ये, कोणत्याही इतिहासात आणि कोणत्याही साहित्यात कधीही नव्हत्या आणि नाहीत, हे लक्षात घ्या माझ्या मित्रांनो. आपण रामायणापासून सुरुवात करू. रामायणाचा कालखंड होता. राम वनवासात गेलेले होते. रामाबरोबर सीता ही देखील वनवासात गेलेली होती. अयोध्येतून बाहेर पडलेल्या श्रीरामांना गंगा नदी ओलांडून पलीकडे जायचं होतं. सर्व संग परित्याग केलेले आणि वल्कल परिधान केलेले अयोध्येचे युवराज असलेले श्रीराम हे नौकेमध्ये बसले. नावाड्याला विनंती केली की मला पैल तीरावर पोचवायचं आहे. रामाबरोबर लक्ष्मण होता, सीतामाई होती. सीता, लक्ष्मण आणि श्रीराम नावेत बसले. नावाड्यानं त्यांना पैल तीरावर नेलं. पैल तीरावरून नावेतून उतरत असताना रामाचा चेहरा कावरा बावरा झाला. चेहऱ्यावर काहीशी चिंता आणि काळजी उठली की नावाड्यानं आपल्याला सेवा दिलेली आहे, त्याला त्याच्या नावेतून आपल्याला उतरायचं आहे. नावेतून उतरत असताना नावाड्याला काहीतरी दिलं पाहिजे ही रामाची भावना होती. अयोध्येचा युवराज होता. कोणाची सेवा अशी मोफत घेणं हे युवराजाच्या धर्माला आणि रामाच्या राजधर्माला न पचणारं होतं. रामाच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता रामाचा चेहरा बघून सीतेनं जाणली आणि सीतेच्या लक्षात आलं राम वनवासात चाललेला होता. रामानं वनवासात जावं ही रामाला अट होती, सीतेला ती अट नव्हती. सीतेच्या हातात काही अलंकार होते. सीतेनं हातातली अंगठी काढली आणि ती अंगठी रामाच्या हातामध्ये दिली. सीतेनं रामाला अंगठी न बोलता न मागता दिली. रामानं ती अंगठी घेतली आणि ती नावाड्याला देऊ केली की तू मला नदीच्या आईला तीरावरून पहिलं तीराकडे आणलेलं आहेस, त्याचा मोबदला म्हणून ही अंगठी तुला ठेव. प्रसंग एवढाच आहे की आपल्या पतीचा चेहरा बघितल्यानंतर, त्याच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता पाहिल्यानंतर त्याचं अंतःकरण वाचण्याची क्षमता ही सीतेला प्राप्त झालेली होती. आपला पती का अस्वस्थ झालेला आहे आणि त्याला काय पाहिजे आहे हे न बोलता जर सीतेला समजत असेल तर सीता आणि राम हे एकमेकांच्या दृढ प्रेमामध्ये होते असं आपण नक्की म्हणू शकतो. हा प्रसंग हा तुलसी रामायणात वर्णन केलेला आहे. वाल्मिकी रामायणामध्ये रावणानं सीतेचं अपहरण केल्यानंतर रामाच्या अवस्थेचं वर्णन केलं गेलेलं आहे. तेही वर्णन रामाचं सीतेवरचं अत्यंतिक प्रेम दर्शवणारं वर्णन आहे. राम हा वनवासामध्ये झाडांना आणि वेलींना मिठ्या मारत होता, रडत होता, आक्रोश करत होता. झाडांना वेलींना विचारत होता, झाडांनो माझ्या सीतेला पाहिलं का? वेलींनो माझी सीता कुठून गेली? तुमच्या समोरून इथून गेली का? ती कुठं आहे हे तुम्ही मला सांगू शकाल का? रामाचा माणूस म्हणून, सामान्य माणूस म्हणून, एक प्रेमिक म्हणून असणारा प्रवास हा वाल्मिकींनी त्यांच्या रामायणामध्ये चित्रित करत असताना आपल्या पत्नीवर अत्यंतिक प्रेम करणारा प्रियकर आणि पती ही रामाची व्यक्तिमत्वाची एक विलोभनीय अंग ही वाल्मिकींनी दर्शवलेली आहे. राम आणि सीतेच्या जीवनामध्ये असे प्रीतीचे असंख्य प्रसंग आहेत. ते प्रसंग आणि ती स्थळं ही कधीतरी आपण समजावून घेतली पाहिजे. रामायणाचा कालखंड हा फार लांबचा कालखंड झाला. अलीकडच्या कालखंडात अशी उदाहरणं आहेत का असाही प्रश्न काही न पडेल. मला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनातलं एक उदाहरण आपल्याला आवर्जून सांगू द्या. छत्रपती संभाजी महाराज हा धगधगत चारित्र्य असलेला आणि अत्यंत धाडसी पराक्रमी महायोद्धा हा महाराष्ट्राच्या इतिहासात होऊन गेलेला आहे. मरावं कसं हे मराठ्यांना शिकवणारा चारित्र्य संपन्न महापुरुष आयुष्यभर बदनामीच्या धगीमध्ये जो आहे तो जळाला. त्याच्या मृत्यूनंतर देखील त्याच्या चारित्र्याबद्दल आणि वर्तणुकीबद्दल अनेक गैरसमज पसरवणारं लिखाण अनेकांनी केलं आणि तरी सुद्धा संभाजी महाराजांचं चारित्र्य हे अत्यंत धगधगीत होतं. चारित्र्य संपन्न राज्यकर्ता असलेल्या संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांच्याच कृतीचं आणि वर्तनाचं पालन केलेलं आहे असं म्हणावं इतक्या संभाजी महाराजांचं चारित्र्य चांगलं होतं. संभाजी महाराजांचं त्यांच्या पत्नीवर महाराणी येसुबाई साहेबांवर किती प्रेम होतं हे सांगणं आवर्जून गरजेचं आहे. संभाजी महाराज छत्रपती झाल्यानंतर त्यांना स्वाऱ्यांसाठी, मोहिमांसाठी रायगडावरून बाहेर जावं लागायचं. अशा वेळी रायगडाचा कारभार कोणाकडे सोपवायचा हा प्रश्न होता. तो येसुराणींकडे सोपवला गेला. येसुराणींना त्यांचा शिक्का तयार करून दिला. त्या शिक्क्यावरचे शब्द होते सखी राज्ञी जयते. जाहीरपणानं आपल्या पत्नीला सखी म्हणवणारा छत्रपती संभाजी महाराज हा राजा महाराष्ट्राच्या मातीनं पाहिलेला आहे. आज एकविसाव्या शतकात वावरत असताना सुद्धा आजचा मध्यमवर्गीय माणूस, आजचा उच्च मध्यमवर्गीय माणूस किंवा एखादा उद्योगपती, राजकारणी सुद्धा जाहीरपणानं आपल्या पतीला पत्नीला सखी म्हणणार नाही, परंतु छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या पत्नी पत्नीचा उल्लेख तिच्या शिक्क्यामध्ये जाहीरपणानं सखी राज्ञी जयते असा करीत होता. एक चारित्र्य संपन्न माणूस जाहीरपणानं, उघडपणानं आपल्या पत्नीला सखी म्हणू शकतो. आपल्या पत्नीवर असणारं अत्यंतिक प्रेम हे त्या माणसाला आपल्या पत्नीला उघडपणानं सखी म्हणायला भाग पाडतं. ही गोष्ट लक्षात घेतली तर छत्रपती संभाजी महाराज आणि येसुराणी यांच्या जीवनातले अनेक प्रेमाचे प्रसंग तो इतिहास वाचताना आणि अनुभवताना आपल्या लक्षात येतील. बाजीराव मस्तानीची प्रीतिकथा ही मराठ्यांच्या इतिहासातली सर्वोच्च शोकांतिका आहे. बाजीरावांचं लढवय्या योद्धा हे रूप एका बाजूला आणि मस्तानीचा प्रियकर म्हणून असणारी त्यांची प्रतिभा दुसऱ्या बाजूला. बाजीराव आणि मस्तानी यांच्या प्रीतिकथेत काय नाही? बाजीराव आणि मस्तानी यांच्या प्रीतिकथेत संघर्ष आहे, कुटुंबातला वाद आहे, व्यवस्थेनं दिलेला त्रास आहे आणि दोन प्रेमी युगुलाचं, एका प्रेमी युगुलाचं, दोन प्रेमी जीवांचं एकमेकावरचं नितांत प्रेम आहे.
बाजीराव आणि मस्तानीला झालेला जो मुलगा आहे समशेर बहादर, या मुलानं पानिपतच्या रणभूमीवर अतिशय मोठा पराक्रम केलेला आहे. याची याचं मौजीबंधन करावं, मुंज करावी अशी बाजीराव पेशव्यांची इच्छा होती. त्या इच्छेला देखील कुटुंबियांनी आणि ब्रह्मवृंदाने केलेला विरोध आणि घायाळ झालेला बाजीराव पेशवा याची वर्णनं वाचत असताना मराठ्यांच्या इतिहासात एक अद्भुत प्रीतिकथा घडलेली होती. बाजीराव मस्तानी हे त्या प्रीतिकथेचं नाव आहे, तीही कधीतरी समजावून घेणं गरजेचं आहे. अगदी शेवटचं उदाहरण द्यायचं झालं तर महात्मा फुले यांच्या जीवनाचं उदाहरण जीवनातलं उदाहरण दिलंच पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले हे क्रांतिकारकांचे अग्रणी म्हणून आम्ही समाज सुधारकांच्या आणि आमच्या इतिहासाला ज्ञात असलेलं व्यक्तिमत्व म्हणून ओळखतो. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं सहजीवन ही अशीच नितांत सुंदर प्रेमकथा आहे. ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले या दोघांना मूलबाळ झालं नाही. महात्मा फुल्यांच्या कुटुंबियांनी त्यांना सांगितलं की तुला हिच्यापासून मूल होत नाही, जास्त वेळ बघण्यात अर्थ नाही, तू जर हिच्यापासून मूल होत नसेल तर तुझं आपण दुसरं लग्न करूया. आजच्या काळातला एखादा मुलगा असता तो म्हणाला असता की मला जसं वाटतच होतं पण माझं मी कसं म्हणायचं म्हणून मी थांबलो होतो, बरं झालं तुम्ही सूचना केली, मुलगी बघायला सुरुवात करू, मी दुसरं लग्न करायला तयार आहे. महात्मा फुल्यांची आर्थिक परिस्थिती आणि सांपत्तिक परिस्थिती चांगली होती, खूप चांगली होती. ते मोठे कॉन्ट्रॅक्टर होते. अशा मोठ्या कॉन्ट्रॅक्टरनं एक दोन दोन तीन लग्न करणं हेही नैसर्गिक होतं. परंतु प्रत्येक गोष्टीत आपल्याला साथ देणाऱ्या सावित्रीबाईंचा हात अशा कठीण प्रसंगामध्ये ज्योतिराव फुल्यांनी सोडलेला दिसत नाही. महात्मा फुले जे म्हणाले ते अधिक महत्वाचं आहे. महात्मा फुल्यांनी सांगितलं की माझ्या पत्नीला आणि मला मूल होत नाही म्हणून मी दुसरं लग्न करायचं आणि माझ्या पत्नीला सवत आणायची हा विचार माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही, असं मी करणार नाही. त्यामुळं माझ्या पत्नीला काय यातना आणि वेदना होतील याचा विचारही मला करवत नाही. माझ्या पत्नीला मूल होत नाही म्हणून माझ्या पत्नीनं जर असाच निर्णय घेतला आणि जर तिनं सवता आणायचं ठरवलं आणि दुसरं लग्न करायचं ठरवलं तर मला किती वाईट वाटेल बरं. अशा प्रकारचा विचार करणारा ज्योतिराव फुले नावाचा त्या काळातला युवक हा केवळ क्रांतिकारक विचाराचा होता असं नव्हे, तर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची प्रीतिकथा ही या निमित्तानं आपल्याला निश्चित जाणवते. महात्मा फुल्यांनी सावित्रीबाई फुले यांचा हात हातात घेतल्यानंतर समाज सुधारण्याच्या कामामध्ये सावित्रीबाईंनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जे आहे ते काम केलेलं आहे. जीवनाच्या अखेरच्या क्षणापर्यंत अशा पद्धतीनं काम करणाऱ्या या प्रेमी युगुलाच्या जीवनातला दुसरं लग्न न करता तसंच राहण्याचा महात्मा फुल्यांचा निर्णय हा केवळ क्रांतिकारक निर्णय नाही, त्यांच्या पत्नीवरच्या अत्यंतिक प्रेमानं घेतला गेलेला तो निर्णय आहे. तेव्हा प्रेम हे भारतीय जीवनात आहे, प्रेम हे आमच्या संस्कृतीत आहे, प्रेम व्यक्त करणारं आणि दर्शवणाऱ्या असंख्य घटना आमच्या व्यवस्थेत घडलेल्या आहेत. म्हणून पडगावकरांची कविता ही एक तुम्हाला आणि मला सगळ्यांना आवडणारी आहे की प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. की युरोपियन लोकांना प्रेम करणं जमतं आणि आम्हाला जमतं जमतच नाही आणि आमच्याकडे त्याची उदाहरणच नाही, म्हणून त्यांचा अनुकरण करणाऱ्यांना करायलाही मुभा असावी, त्यांना कोणी विरोध करू नये, परंतु आमच्या संस्कृतीतही प्रेम आहे हे नक्की. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणता या ओळी चिल्लर वाटतात, काव्याच्या दृष्टीने चिल्लर वाटतात, वाटल्या तर वाटू देत, फसल्या तर फसू देत, तरी सुद्धा तरी सुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. संस्कृती रक्षक व्हॅलेंटाईन डेला कदाचित विरोध करतील, आणखी काही लोकांचा व्हॅलेन्टाईन्स डे साजरा करायला विरोध असेलही, हा विरोध करणाऱ्यांना मला सांगायचं आहे की व्हॅलेन्टाईन्स डे ज्यांना साजरा करायचा आहे त्यांना एखादा दिवस प्रीती दिन म्हणून साजरा करायचा आहे, त्यांना तोही करू देत, त्यामुळं तरी त्यांच्या जीवनामध्ये प्रेमाचा प्रकाश पडू देत आणि स्त्रियांप्रती असणारा आदर बाळगणारा समाज ही आमची ओळख होऊ देत. त्यांना विरोध करणाऱ्यांना एवढंच म्हणायचंय व्हॅलेन्टाईन्स डेला, कानटोपी घातली म्हणून फुलं काय फुलणार नाहीत, अरे तुमच्या रुद्राक्षांना घेऊन पाखरं काय झुलणार नाहीत, फुलली तर फुलू देत, झुलली तर झुलू देत, खिडकीतून सगळं फुकट बघता तर आलं, त्यानं प्रेम केलं किंवा तिनं प्रेम केलं करू दे की मला सांगा तुमचं काय केलं. तेव्हा प्रीती दिन साजरा करणाऱ्या व्हॅलेंटाईन्स डेच्या स्वागतासाठी आतुर झालेल्या सगळ्या नव्या पिढीला व्हॅलेन्टाईन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. जय भवानी, जय शिवाजी.